छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका महिलेच्या मिशनची तक्रार दाखल होती त्यानुसार क्राईम ब्रँचची टीम जी आहे संभाजीनगरची ते तपासकामी पुणे या ठिकाणी आलेली होती तपासादरम्यान त्यांना पुणे पोलिसांची मदत हवी होती त्यानुसार ते एक तारखेला दुपारी सव्वाच्या दरम्यान पोलीस स्टेशन या ठिकाणी आले त्यांना दोन दाबि मार्शल्स महिलाचे कर्मचारी आहेत त्यांच्या मदत देण्यात आले त्यानंतर त्या तपासामध्ये काही दोन तीन जे महिला आहेत त्यांना चौकशी कामे जे कुत्रुलीच्या वरती महिला सहाय्यक त्या ठिकाणी हेअर कनेक्शनचं पण काम चालतं त्या कक्षामध्ये त्यांना चौकशी निघून चौकशीमध्ये असं निष्पून झालं की ती संबंधित जी महिला मिसिंग आहे ती मिसिंग जी महिला आहे ती स्टॉप सेंटर मुंडवा या ठिकाणी मिळून आली त्यानंतर तशी नोंद करून संबंधाचं पथक पुढं मुंडव्याकडे रवाना झालं त्या दरम्यान यांना परत एक साडेसातच्या दरम्यान इथून निघून गेल्यानंतर संध्याकाळी परत काही कार्यकर्ते त्यांच्या सोबतचे त्यांनी सांगितलं की पोलिसांनी मारहाण केली किंवा काहीची वेळ गेली परंतु प्राथमिक म्हणजे ते झाल्यानंतर कुठून कुठल्या तपासामध्ये झाली कसं कुठलाही प्रकार असा घडलेला नाही आणि तसं त्यांना लेखी वैध अधिकाऱ्यांच्या सोबत त्यांना कळवलेलं नाही आता याच्यामध्ये जे प्रशासकीय लाशेस होते का काही किंवा काही बाबी होते का तर याची जी चौकशी आहे ते एसीपी लेव्हलचे अधिकारी करत आहेत त्याचं मॉनिटरी काय वरिष्ठ अधिकारी करत आहेत आता याच्यामध्ये सर्व शासकीय काम करत असताना हे सगळं घटनाक्रम झालेला आहे या घटनाक्रमास शासकीय काम करत असताना काही लॅपसेस किंवा काही शासकीय बाबी काही तुटी राहून गेले याची चौकशी एसीपी करत आहेत परंतु प्रथमदर्शनी कुतूर पोलिसांच्या तपासामध्ये जी बांधणीची घटना असेल किंवा त्यांनी अशी केलेली घटना असे कुठलीही घटना सिद्ध होत नाही त्याप्रमाणे त्यांना लेखी करण्यात आलेल्या आहे